नमस्कार मित्रांनो, Marathi Traders या चॅनलवरती सर्वप्रथम आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण Suzlon Energy Ltd या शेअरविषयी माहिती पाहणार आहोत. Suzlon Energy हा शेअर सध्या जे करंट प्राईस जर बघितली आपण तर अडतीस पॉईंट सत्तर ही त्याची आजची क्लोजिंग पॉईंट आहे. म्हणजे Suzlon Energy हा जो शेअर आहे आज रोजी याने एक चार टक्केपर्यंत मूव दिली होती आणि ट्रेड व्हॅल्यू जर बघितला जवळपास चार कोटीच्या आसपास ट्रेड व्हॅल्यू होता दिवसभराचा, म्हणजे व्हॉलेटिलिटी खूप होती आणि काही न्यूज पण होते या शेअरविषयी, त्यामुळं जे आहे का शेअरमध्ये व्हॅलिटी जी आहे जास्त आपल्याला यामध्ये मूव पाहायला मिळालेली आहे. मित्रांनो, आपण काय करूया, याचा बावन्न एकचा हाय जो आहे हा चौवेचाळीस रुपये आणि लो जो आहे तो सहा पॉईंट पंच्याण्णव रुपये आहे. तर आपण या शेअरचा एक जो आहे तो पूर्ण ॲनालिसिस करूया. तर चला आपण या शेअरविषयी आणखीन थोडी माहिती घेऊया. करंट मार्केट कॅप जर बघितली आपण तर बावन्न हजार कोटीपेक्षा जास्त आहे. करंट प्राईस बघितली तर अडतीस पॉईंट सत्तर आहे. हाय चौवेचाळीस, लो आहे सहा पॉईंट पंच्याण्णव. स्टॉक पी जो आहे तो एकशे एक्केचाळीस आहे. बुक व्हॅल्यू आहे दोन पॉईंट त्रेपन्न. त्याच्यानंतर आपण जर बघितलं या ठिकाणी सेल्स ग्रोथ जर बघितली तर पाच हजार नऊशे पंचवीस आहे, म्हणजे गेल्या वर्षीच्या हिशोबाने म्हणजे गेल्या क्वार्टरपेक्षा बरी आहे. आपण जर या ठिकाणी प प्रॉफिट बघितलं आठशे बहात्तर, आठशे तेहतीस म्हणजे प्र ग्रोथ आहे याच्यामध्ये. आणि या ठिकाणी आपण जर प्रॉफिट बिफोर टॅक्सेस बघितला तर या ठिकाणी क्वार्टरचा आहे आणि त्याच्या अगोदरचा जो होतो हां सहाशे चार आहे या ठिकाणी. आणि खाली जर आपण नेट प्रॉफिट जर बघितला, पहिली कंपनी लॉसमध्ये होती आणि गेल्या क्वार्टरपासून जे आहे प्रॉफिटमध्ये आलेली आहे. तर याच्यामध्ये कंपनीचं रिझर्व जे आहे या ठिकाणी हां कंपनीने रिझर्व वाढवलेलं आहे, सहाशे नव्वद हे रिझर्व प्लसमध्ये आलेलं आहे. त्यानंतर कंपनीचं जे कर्ज होतं ते कंपनीने कर्ज देखील कमी केलेलं आहे, एकशे शेहेचाळीस कोटी फक्त कर्ज बाकी आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितली कंपनीची ॲसेट पण जे आहे आठशे एक आहे. त्यानंतर आपण जर बघितलं ऑदर ॲसेट पण जे आहे का पाच हजार ब्याण्णव कोटी पण ॲसेट आहेत. म्हणजे कंपनी जी आहे का चांगली ग्रोथ करत आहे, फंडामेंटली जे आहे का कंपनी त्याच्या बॅलन्स शीटमध्ये सुधारणा करत आहे. जे की पहिलं कॅपिटल जे कर्ज होतं ते कर्ज कमी कमी करत आणून कंपनीकडं आता एक जे आहे एकशे शेहेचाळीस कोटी एवढं कर्ज राहिलेलं आहे. आणि जर आपण कंपनीची जर ग्रोथ बघितली या ठिकाणी कंपाऊंडिंग सेल्स ग्रोथ बघू, ही थोडी मायनस आहे दहा वर्षाची, पाच वर्षाची मायनस आहे, तीन वर्षाची जर बघितली तर आपण प्लसमध्ये आहे. आणि कंपाऊंड ग्रोथ जर बघितली तर आपण इयर ऑन इयर बेसिसवर जर बघितलं तर एकदम बेस्ट आणि बेस्ट आहे. आणि या क्वार्टरमध्ये तर चारशे एकोणसाठ म्हणजे खूपच बेस्ट आहे. या ठिकाणी आपण सगळ्यात महत्त्वाचं सी ए जी आर हे जर बघितलं आपण, एक वर्षाचं बेस्ट आहे, दोन वर्षाचं बेस्ट, पाच वर्ष पण बेस्ट आहे आणि चौदा वर्ष पण एकदम बेस्ट आहे. म्हणजे या ठिकाणी <clears throat> जर आपण प्रमोटर होल्डिंग बघितली तर ही मात्र कमी आहे. का त्याचं एक कारण आहे, प्रमोटर होल्डिंग जे आहे का यामध्ये प्रमोटरने आपले स्टेक कमी करून जे कंपनीचं कर्ज कमी केलेलं आहे. एफ आयवाल्यांनी याच्यामध्ये होल्डिंग वाढवलेली, डी आयवाल्यांनी यांच्यामध्ये होल्डिंग वाढवलेली. गव्हर्नमेंटची zero point zero two percent आहे आणि पब्लिकची जर विचार केला तर आपण जवळपास सहासष्ट टक्क्यापर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर like करा. धन्यवाद.